असं वंचित बहुजन आघाडी
जवळजवळ आम्ही चौघे बसल्यावरती असं आमच्या लक्षात आलं की आमच्यामध्ये कोणते मतभेदच नाही आहे, आमच्यात मतभेदच नाही आहे आणि प्रत्येक जागा जिंकायची हे सूत्र ठरलेलं आहे.
तर लोकसमोर
फक्त आकडा नाही, इतके लढायचे आहेत, तितके लढायचे आहेत, तितके. आज पृथ्वीराज चव्हाण जे असल्यामुळे चालना जास्त मिळाली आम्हाला की फक्त आकडा वाढवायचा ना आपल्याला. तर वंचित बहुजन आघाडीलाही त्यांनी विनंती केली की आपल्याला तुम्हाला मिळणाऱ्या जागा सुद्धा जिंकायच्या.
नुकतीच महाविकास आघाडीची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, शिल्लक सेनेतर्फे sanjay raut, राष्ट्रवादी गटाचे जयंत पाटील आणि शरद पवार यांचे स्वयंघोषित मानसपुत्र जितेंद्र आव्हाड हे सगळेजण होते. यांचं म्हणणं असं आहे की वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकारी सुद्धा आले होते, त्यांच्याशी पण चर्चा झालेली आहे. आमची सगळ्यांची चर्चा सकारात्मक झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये पूर्णच्या पूर्ण 48 जागा महाविकास आघाडी लढणार आहे आणि 48च्या 48 जागांवर आम्ही सर्वच्या सर्वजण विजयी होणार आहोत, जिंकणार आहोत, असा विश्वास sanjay raut, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील, नाना पटोले यांनी व्यक्त केला. पत्रकारांनी यांना प्रश्न केले की तुमचं जागा वाटपाचं काय ठरलेलं आहे, कोण कोणती जागा लढणार आहे, कुठून लढणार आहे, कोणता पक्ष नेमक्या किती जागा लढवणार आहे, यावर यांच्यापैकी कुठल्याही नेत्याने योग्य असं उत्तर दिलं नाही. sanjay raut तर नेहमीप्रमाणेच बोलले, अहो कोणालाही कुठूनही उभं राहू द्या हो, जिंकायचं एवढं एकच सूत्र आमचं ठरलेलं आहे. मित्रांनो, गेल्या 6 महिन्यांपासून यांचा जागा वाटपाचा तिढा काही सुटत नाहीये. गेल्या वेळी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना यांनी बैठकीसाठी बोलवलं, मात्र बैठकीमध्ये न सहभागी करून घेता 3 तास दरवाजाबाहेर उभं करून अपमानित करून हाकलून दिलं, थोडक्यात पाठवून दिलं. आणि आता हे म्हणतायत की वंचित बहुजन आघाडी सुद्धा आमच्या सोबत आहे आणि त्यांना सुद्धा जिंकून आणायचं असा आम्ही निर्धार केलेला आहे. बरं, हे नाना पटोले पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं देत असताना बाजूलाच उभे असलेले sanjay raut आणि जयंत पाटील आभाळाकडे डोळे लावून काय बघत असावेत असा आम्हालाही प्रश्न पडला. मित्रांनो, हा व्हिडिओ नीट बघा. जवळपास 1.5 ते 2 मिनिट हे दोघे जण आभाळाकडे बघत आहेत. तुम्हाला जर काही जाणवलं की हे तिकडे का बघत आहेत तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूयात हे नेते काय म्हणतायत. मग यांचं बोलणं झालं की आपण परत एकदा यावर बोलूयाच.
ना या, कोण सुरू करताय करा, या बाबा या, या नाही पुढे
थोडा मागवा की
ना ना या ना, तुम्ही सुरू करा, या तुम्ही या, ना या बोला ना ना घ्या हो.
बाळासाहेबांना दाखवून टाकलं.
हा,
नाना समोर सगळे झाकले गेले, सगळे झाकले गेले.
म्हणून तर मी मागे राहिलो होतो. आज महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या बद्दलचं एक फायनल स्टेजवर चर्चा आज आलेली आहे. आज आम्ही बाळासाहेब आंबेडकर यांनाही आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. उद्या त्यांचा प्रस्ताव आमच्याकडे येईल आणि जवळपास महाविकास आघाडीमध्ये वंचित महाआघाडी ही पण समाविष्ट होईल असा आमचं आता मत झालेलं आहे. आणि जवळपास उद्या नाही तर परवा महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा प्रश्न अंतिम निर्णय आम्ही करू आणि त्यामुळे महाविकास आघाडी सक्षमतेनं महाराष्ट्रामध्ये लढेल. सगळे घटक आमचे जे आहेत, मग समाजवादी पार्टी आहे, कम्युनिस्ट आहे, शेका आहे, अशी जेवढी सगळे आमचे घटक आहेत ते सगळे घटक पक्ष आमच्या बरोबर या आघाडीमध्ये समाविष्ट होतात आहे. त्यामुळे जवळपास 48 जागा ज्या महाराष्ट्राच्या लोकसभेच्या आहेत त्या सगळ्या जागेवर महाविकास आघाडी निश्चितपणे त्याचा या सगळ्या आघाडीमध्ये विजय होईल आणि त्या गोष्टीचा आशीर्वाद आमच्या महाविकास आघाडीला मिळेल. त्याची कारणं पण आहेत. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, सरकार शेतकरी विरोधी आहे हे आपल्याला स्पष्ट झालेलं आहे. तरुणांच्या विरोधात आहे, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आता आपण पाहिलं की आजचा जो बजेट आलेला आहे त्या बजेटमध्ये महागाई कुठं कमी होईल का अशी अपेक्षा होती, ती पण महागाई कमी करण्यामध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे आणि लोकांमध्ये तीव्र चीड या सरकारच्या विरोधात आणि सरकारवरच आता विश्वास राहिलेला नाही, मग केंद्राचं सरकार असो की राज्याचं सरकार असो. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाविकास आघाडीवर राज्याच्या जनतेचा विश्वास आहे आणि त्याच्यामुळे या निवडणुका लोकांच्या आशीर्वादाने महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचा सर्वे पण आता आमच्याकडे आलेला आहे.
नाही आता
हिंदी बोलना राऊत साहेब बोलते हिंदी.
काय नाही, आत्ताच <clears throat> Nanasaheb Patole यांनी सांगितलं आणि ते सत्य आहे की महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे जागा वाटप का होत नाही असे प्रश्न आपण नेहमी विचारतो. आज आम्ही सगळे प्रमुख लोक, congress, राष्ट्रवादी congress, SHIVSENA, वंचित बहुजन आघाडी आणि आपण पाहिलं की सगळे प्रमुख नेते आज पृथ्वीराज चव्हाणजी इथे उपस्थित आहेत.
एक चव्हाण गेले, दुसरे चव्हाण बसले
त्यांची खुर्ची आपणच ठेवली होती,
आणि त्यांची खुर्ची राखीव आहे चव्हाणांची.
कारण का ते कधीही परत येऊ शकतात.
जयंतराव पाटील, बाळासाहेब थोरात, जितेंद्रजी आव्हाड, वर्षाताई गायकवाड आणि आमचं एकमत आहे जवळजवळ 48 जागांवर कोणी कुठे लढायचं. आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी आज हजर होते. बाळासाहेब आंबेडकरांशी सातत्यानं संवाद आणि उत्तम चर्चा सुरू आहे. उद्या पुन्हा आम्ही बसतोय आणि उद्या नंतर कोणतीही बैठक पुन्हा होणार नाही हेच मी सांगू शकतो.
48 पैकी किती जागांवर निर्णय झाला असं वंचित बहुजन आघाडी
जवळजवळ आम्ही चौघे बसल्यावरती असं आमच्या लक्षात आलं की आमच्यामध्ये कोणती मतभेदच नाहीये, आमच्यात मतभेदच नाहीये आणि प्रत्येक जागा जिंकायची हे सूत्र ठरलेलं आहे.
तर लोकसमोर
फक्त आकडा नाही, इतके लढायचे आहेत, तितके लढायचे आहेत, तितके. आज पृथ्वीराज चव्हाण जे असल्यामुळे चालना जास्त मिळाली आम्हाला की फक्त आकडा वाढवायचा ना आपल्याला, तर वंचित बहुजन आघाडीलाही त्यांनी विनंती केली की आपल्याला तुम्हाला मिळणाऱ्या जागा सुद्धा जिंकायच्या, प्रत्येक जागा जिंकायच्या आहेत. आणि त्याच्यामुळे वंचितचे प्रतिनिधी सुद्धा अत्यंत समाधानानं आज मीटिंगमध्ये बसले आणि निघून गेले. उद्या पुन्हा येतील.
ते म्हणतात आकडा सांगितला नाही, अजूनही आकडा सांगितला नाही किती जागा.
कोण
वंचितचे प्रतिनिधी म्हणतात की आकडा सांगितला.
उद्या? आज ते आमच्याकडून एक चांगला आकडा घेऊन गेलेले आहेत. आज त्यांची कार्यकारिणी त्यांची बैठक आहे. आज सभा झाल्यावर पुण्यात सभा आहे बाळासाहेबांची, त्यानंतर त्यांची कार्यकारिणीची बैठक आहे, त्या बैठकीत ते चर्चा करतील आणि उद्या पुन्हा ते त्याच सुहास्य वदनानं आमच्या बैठकीला हजर राहतील आणि संध्याकाळपर्यंत आम्ही हा सगळा फैसला करू.
9 जागा उद्यानंतर बैठका होणार नाहीत, म्हणजे उद्या जागा वाटप घोषित होईल असं म्हणायचं?
अंतिम जागा वाटप उद्या घोषित होणार नाही. जागा वाटपासाठी आपल्याला माननीय उद्धव ठाकरे, माननीय शरद पवार साहेब हे सगळे प्रमुख नेते काँग्रेसचे हे एकत्र बसून जागा वाटपाचा मसुदा जाहीर करतील. त्याच्यामुळे तुम्हाला परत इकडे यायची आम्ही तसदी देणार नाही.
हिंदी हिंदी.
आप बताइए.
आज बैठ
सर, आज क्या क्या चर्चा हुई सीट को लेकर, क्या क्या?
उसमें क्या निष्कर्ष सर, क्या सारी सीटों को लेकर चर्चा
लगभग देखिए, maharashtra में तो महाविकास आघाड़ी है, वंचित बहुजन आघाड़ी के साथ मैं बात कर रहा हूँ. congress, राष्ट्रवादी congress और SHIVSENA वंचित बहुजन आघाड़ी, आज लगभग हमारा पूरा ड्राफ्ट तैयार है, कौन कहाँ लड़ेगा. आज वंचित बहुजन आघाड़ी के प्रतिनिधि भी आए थे, बैठे थे और मुझे लगता है उनसे भी बहुत ही सकारात्मक चर्चा हुई है. कल वापस हम बैठेंगे और उनका जो अंतिम प्रस्ताव है उसके ऊपर चर्चा होगी. लेकिन हमें पूरा विश्वास है कि maharashtra में और देश में जिस प्रकार की तानाशाही और संविधान के खिलाफ modi जी ने मोर्चा खोला है, उसे लड़ने के लिए वंचित बहुजन आघाड़ी हमारे साथ रहने वाली है.
क्या सारी सीटों पर चर्चा हो गई है?
सारी सीटों को लेकर समन्वय बन चुका है सर?
बन जाएगा, बन जाएगा, कोई समस्या नहीं है, बन जाएगा.
जो है बना हुआ है.
अगर पूरे देश में बना है तो maharashtra पीछे नहीं रहेगा.
किती सीटों पर अभी बात हुई है?
चलिए चला.
रश्मी शुक्लांना 2 वर्ष पुन्हा एकदा वाढीव मुदत दिली.
अरे नशीब तो आयात नाही दिलं.
बघितलीत या नेत्यांची पत्रकार परिषद. तुम्हाला काय वाटतं, यांचा जागा वाटपाचा तिढा सुटला असेल का? यामध्ये एक हास्यास्पद गोष्ट घडलेली आहे जी जितेंद्र आव्हाड यांनी केली, ती तुमच्या लक्षात आली की नाही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. sanjay raut बोलत असताना बोलता बोलता त्यांनी अशोकराव चव्हाण यांचा उल्लेख केला आणि त्यांना मध्येच थांबवून जितेंद्र आव्हाड असं बोलले की हो हो, बैठकीमध्ये आम्ही त्यांची खुर्ची सुद्धा रिकामी ठेवली होती, कदाचित ते आमच्याकडे परतही येतील. कसं शक्य आहे? स्वतःची खासदारकी सोडून अशोकराव चव्हाण आता परत कशाला काँग्रेसमध्ये येतील? म्हणजे हे लोक माल फुकून वगैरे पत्रकार परिषद करतात की काय, असा प्रश्न कधी कधी मनामध्ये येतो. म्हणजे हे काहीही बोलू शकतात, यांच्याकडे बोलायला विषय नाहीये. येऊन जाऊन हुकुमशाहीला आम्हाला मुळापासून उपटून फेकायचं आहे, संविधान वाचवायचंय, लोकशाही टिकवायची आहे, एवढं बोललं की यांना असं वाटतं महाराष्ट्रातले मतदार भरभरून यांना मतदान करतील. पण हे महाराष्ट्रासाठी काय करणार आहे? इथल्या जनतेच्या लोकोपयोगी समाज उपयोगी कामांसाठी यांच्याकडे काय धोरण आहे यावर हे काहीही बोलत नाही. यांचा अजून जागा वाटपाचा तिढाच सुटलेला नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वंचितला महाविकास आघाडीत किंचित जागा तरी भेटतील का? आणि मुळात लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये या महाविकास आघाडीचं काय भवितव्य आहे? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल बघत राहा. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, विनंती आहे अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर त्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.